शेतकरी बंधू भगिनींनो, आज आपण आलो आहोत फलटण तालुक्यातील विडणी या गावी तुळशीराम राऊत आणि सागर राऊत यांना भेटायला. ह्या दोघांनी मिळून आतापर्यंत एक लाखपेक्षा जास्त तास ट्रॅक्टरचा व्यवसाय केला आहे आणि शून्यातून विश्व निर्माण करण्याचं कार्य यांनी केलेलं आहे.
आमचा हा व्यवसाय गेले तीस वर्ष वडिलोपार्जित व्यवसाय चालत आलेला आहे. त्यानंतरनं दोन हजार सातमध्ये हा जॉन डिअरचा बावन्न झिरो तीन एस ट्रॅक्टर घेतला. तो कमीत कमी तीस हजार तास झालेत आत्तापर्यंत. त्याचा काही मेंटेनन्स अजून नाही, जसं नव्यात आहे तसा चालतो. दोन हजार वीसमध्ये आपण चोपन्न झिरो पाच फोर व्हील ड्राईव्ह घेतला. त्याच्यानंतर दोन हजार बावीसमध्ये पन्नास पंच्याहत्तर पॉवर रिव्हर्सरमध्ये घेतला. ह्याच्यामध्ये दहा दहा तास ट्रॅक्टर चालवला तरी अजिबात कुठलाही त्रास होत नाही. ताकदीला तर ह्या ट्रॅक्टरला तोडच नाही. आमच्या दोन पिढ्यांच्या अनुभवामध्ये जॉन डिअर हा सगळ्यात बेस्ट ट्रॅक्टर आहे. त्याला आवरेजही इतर ट्रॅक्टरपेक्षा डिझेल कमी लागतं आणि हा ट्रॅक्टर मेंटेनन्सही फार कमी. माझ्याकडे सर्व प्रकारचे अवजार आहेत. हे लिमकेनचा नांगर ट्रिपल पलटी एका तासामध्ये एक एकर रान कव्हर करतो. त्याचबरोबर रोटावेटर ग्रीन सिस्टमचा असा आठ फुटी रोटावेटर आहे, पंचेचाळीस मिनिटामध्ये एक एकर रान कव्हर करतोय. फनपाळी मोठी आहे, नऊ फणी नऊ फुटी फनपाळी आहे. नऊ फणामध्ये एक तासामध्ये एक एकर फनपाळी होती. पेरणीचं मोठा अवजार आणि त्याचबरोबर सर्व प्रकारचे सऱ्या, छोट्या मोठ्या सऱ्या आणि कट एकाच वेळेस सर्व कामं होतात. त्याचबरोबर ही ऊसाचं पाचट कुटी मशीन आहे आणि ही एक तासामध्ये एक एकर रान कव्हर करतं. त्याचबरोबर जॉन डिअरला बेस्ट रिझल्ट आहे याचा आणि जॉन डिअर शेतकऱ्याच्या जीवनातला बेस्ट डिसिजन आहे.
अशाच नवनवीन अनुभवांसाठी आणि जॉन डिअरबद्दलच्या माहितीसाठी श्रीराम ट्रेडर्सच्या सोशल मीडिया पेजला फॉलो करा.